पिहू, तुझा गल्ला कुठे? गल्ला? होय होय.
ए, दोघांचा पण आहे, दोघांचा.
दोघांचा गल्ला आहे. बघू कुणाला किती रुपये आहेत. कृष्णा, तुझ्याकडे बघू.
तुझाच आहे. अरे थांबा की, उघडा तर येऊ दे की मला सारखा.
100 रुपये. पिवडे, तुझा पैसे दाखव. कोणी दिलं?
टाक.
कोणी दिलं? तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आज मी पिहूला आणि कृष्णाला पैसे दिलेले आहेत. रोज मला पैसे मागतात दोघ जण आणि रोज त्यांचा मी गल्ला इथं सासवतोय. आज
गल्ला कोणाला सासून कोणाला द्यायचा?
आज ही पिहूचं 200 पडलं.
कुणाला नाही देणार मी.
हा, टाक. टाक की.
कृष्णाचं किती?
टाकतो की. मी टाकणार.
पिवडे कशी दम देते टाक म्हणून. ऐक ऐक ऐक, टाक टाक.
हे सारखं माझी भाकर कर, पण तुमचं झाल्यावर मला सांगा सर.
ए चला ठेवा. कृष्ण, तुझ्याकडे दे.
तुमचं झाल्यावर
अयो यो, गल्ला इथनं कोणी फोडलाय? अय, इथनं कोणी फोडला का गल्ला? yok.
पिचक नाही.
पिचकला नाही, इथं यांनी फोडलाय गल्ला.
तुम्ही
पूजा.
मी नाही सोडला, पैसे टाकायचे रे.
आपा बिपा घालत काय इथं?
आपण दाखवलं लेकरांनी.
आग इथं मग कस काय हो हो.
अयो, आपणनीच फाडलेलं दिसतोय. आपण काढलं पैसे मग ह्याच्यातलं.
काय केलं?
हो हो, गल्ला बघ, हो इथनं फाटलाय.
हे आपणच आहे मग.
हो इथनं फाटलाय गल्ला बघ.
दुसरा आणा. ह्या पोराला काय काम नाही, सगळ्या दोन वेळा दाखवत बसतय.
कस काय फाटला?
आता तुम्ही सारखं पैसे टाकताय तर तुम्ही बघितलं नाही तुम्ही?
मी आता बघितलं, इथनं गल्ला फुटला. हो, तो जाळून काढलाय वरनं.
आपण काढ.
चाकूनी पहिला फाडलाय हा.
अहो मग कृष्णा जातो सारखं, त्याला विचार.
काढल्यात का पैसे?
ऐ, तो मन काढलं का?
नाही.
गल्ल्याला अजिबात हात लावायचं नाही.
एक तसला गल्ला आणतो, लोखंडाचाच गल्ला आणतो, पत्र्याचाच आणतो गल्ला.
कसं हा, पत्राचं.
पत्रेचा बी येतो वाकवायला चमच्यानी चाकूनी.
आपण इथनं राईटच नोट काढलेली दिसते हो का अशी.
मातीचा गला आणायचा, मातीचा.
हा, आणा व
मातीचा.
मी तसलाच आणणार होतो, पण त्याला
शंभू.
हाय करा, भेटतो का?
म्हणलं घरात ठेवल्या मातीचा नाही टिकायचा, म्हणून आणलं.
टाकल्या त्याच्यात.
थांबा, आपण यातलं पैसे काढू सगळं आणि
काढायचं होय.
मग राहू दे, राहू दे.
दुसऱ्या गल्ल्यात टाकू. अगं आता फाटलाय गल्ला या आपण रोज रोज हाणत्याला यातलं पैसे.
चला काढा.
त्या कृष्णाच्या हाताला नाही, दोघं लांब ठेवू तिकडे.
सरक माझ्यापेक्षा आणून द्यायचं
आता नका टाकू पैसे.
हे आण रे बघू यात किती इथं पैसे आहेत.
पैसे.
जरा चाकू आणायला.
शंभू चाकू किचन.
बाबा, बघा, पिवलं नाही देणार.
थांब, फोडू आपण दुसरा गल्ला आणून टाकू.
पिवलं नाही देणार पैसे नाही.
अहो, आताच पैसे टाकलेत त्याच्यात.
दोन
हं?
दोन देणार, दोन.
सारखे आपावच नाव घेते.
मग आपाशिवाय कोण जातच नाही.
मग माझ्या घे नाव मग. आई
आत्या नाही जात, आपण जात्यात उचकायला सगळीकडे.
थांबाय सर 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 मागा. हम्म हम्म आपाचच काम असतं हे सगळं.
कसं
हा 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 हा. कापलं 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 कापलं.
थांब रे, थांब की कृष्णाला का, थांब किला का.
बाई, त्याचं पोटच
अरे कृष्णा, थांब केला का.
कापलं.
मध्ये मध्येच हात घालतो या.
पैसे किती? पैसे कुणाला नाही देणार मी.
मला पैसे लागले तर मी मागून घेतो, पण असं कोणाचे पैसे हात लावित नाही मी.
मी कुणाला नाही देणार माझे पैसे.
हे आपणच कार्यक्रम केलाय.
माझ्या बड्डेला गल्ला फोडायचा होता.
मी एका जणालाच देणार, तुला एक देणार.
नाही नाही, थांबे, फोडायचं नाही ते तुझ्या दुसऱ्या गल्ल्यात टाकायचं आणि तुझ्याच हे करायचं.
माझ्या हातात द्यायचा पैसे.
मग आधी का आणायचा, मग फोडायचं असतं. आताच कशाला फोडायचं?
मग गल्ला नाही, पैसे नको आहे.
<laughs> गला नाही त्या काय पैसे काढायचे.
ए, बस त्यांनी सोडून माझ्यावरच काढले.
मला पैसे झाले.
थांब की आहे. अरे ब्लेड कापड केला का तू? कसा माणूस आहे का? अयो, 500च्या नोटा आहे होत्या ग ह्याच्यात आहे. थांब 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 थांब.
पाचशेच्याच नोटा गायब आहेत.
चिल्लर.
ह्यात 500च्या नोटा होत्या अगं आहे, दोन तीन नोटा होत्या.
काय थांब. काल टाकलेले काल आपण काल परवा
आजी घे.
अगं आहे, मी त्या दिवशी याला 500ची एक दिलती, त्याच्यानंतर एक 500ची दिलती.
टाकलेले. हो.
हे आता टाक.
एक 500ची आहे.
तो अजून एक आहे.
कुठे या?
आहे हाताखाली, कृष्णाच्या हाताखाली.
आता का घाल.
थांब की, पैसे दाखव ए.
अरे थांब ना,
काय लेकरं
अरे दाख.
पड खाली.
पिवडी बाय कसं गोळा करू करू
विचित्र करते तुम्ही.
कुठे आहे अजून एक 500ची?
ठेवती.
एकच नोट आहे,
चिल्लर माझी आहे.
ही एक ही नोट आहे ना, मी बाळमामाहून आलेलो पिवळी नोट दिली तुला.
आणखीन एक नोट.
ह्याच्या आधी पण 500च्या दिलती.
हा, ही त्या दिवशी टाकली.
कुठे आहे अजून 500ची?
आणखीन
आपण केला नाही.
चिल्लर.
500च्या दोन नोटा.
दोन नोटा नाहीत ना?
नाही तर.
आपण 100% हाणल्या नोटा. बघ आता आपाला फोन करतो मी. हे फोन लाव ग आपाला.
हो बाबा, चिल्लर.
फोन लाव ग.
ए कृष्ण, मोबाईल
हा, काल परवा दिवशी दिलेली नोट.
फोन लाव ग.
हॅलो.
ती काय ती पिवळी नोट आहे.
हे काय, काल परवा दिवशी दिलेलं बघ ही पिवळी नोट. बाळमामाकडून आलतो होता.
आपा होतं का तेव्हा? आपा नव्हतं तेव्हा.
आपा नव्हतं तवा.
हा, नव्हतं.
हा, मग आपाने गल्ला फोडून 500च्या नोटा घेऊन आपा गेले तर असलं असतं का?
फोन लावू का? फोन लावू का?
लाव. हा.
हो हो.
लेकराचं पैसे घेऊन गेला तर.
दोन नोटा.
माझे पैसे कोण घेऊन जातो? मी रोज टाकतो आपण.
दाजीला लाव फोन. आप आहेत का तिथे जिंतीत? हा,
पत्री.
सगळं 200 आणि 500 घेऊन गेले तर.
आपण गपचूप डाव.
कृष्णा, थांब की, खिशात घालू नको पैसे.
ठेव.
इथं ठेव पैसे, चल.
त्याला काय कळत नाही सांगितलेलं, आवरानच करते पैशाला.
हा, शंभू, ते व्यवस्थित नोटा लावून बघ किती इथं.
हे नोट दे सगळं.
असं पैसे सासवायचं आणि घेऊन जायचं म्हणल्यावर कसं? हे पहिल्यापासून खोड आहे. पहिलं तुझं घेऊन जायचं.
आणि माझं मत दिवशी नाही नेलं.
ते दिवशी पण नेलं वय.
मग पिशवीतलं नेले 500 रुपये. तो 1000 रुपये दिले तर मला खर्चाला. त्या 500 खर्चाला 500 ठेवलं आणि
हा.
हो का,
माझ्याकडे
पिशवी आलं, माझ्या संग भांडणं केली जिंतीत.
200च्या आणखीन एक नोट आहे.
हॅलो.
आलं पिशवीत घेऊन.
हॅलो.
हा.
आपा आप आहेत का दाजी?
आहे की.
द्यावा आपाकडं.
धर 100
हॅलो.
आपा, तुम्ही गल्ला का फोडला पोरांचा?
कवा?
कवा म्हणजे गल्ला फोडला का नाही?
नाही.
खरं सांगा, त्यातल्या 500च्या नोटा कुठे आहेत?
मला माहिती नाही झाला कसं आहे.
माहिती नाही? मग ही गल्ला कस काय फुटला?
आता मला माहिती होतं. मला काय, माझ्याकडे काय खेळायचं काय तुमच्या?
काय काय?
माझ्याकडे खेळायचं काय तुमच्या? इथं 8-10 दिवस झाला आहे असा आहे मोकळा मी. बॅलन्स नाही म्हणून मोबाईल पण घरी.
माझ्याकडे लई होत आहे.
हे असलंच असतंय, सगळं खोटं बोलतात. मला माहित नाही वय. हा.
खोटं बोल.
मग काय करू मी आता?
आपण खोटं बोल.
इथं सरळ सरळ दिसतोय का इथनं गल्ला कापला या, फोडला या, पैसे काढल्या तर.
पप्पा, बघा किती पैसे माझ्याकडे.
आणि कधी पण आपाचं असलंच असतं, गल्ला कापला फोडला की नाहीच म्हणतात.
आजी तुला.
नको, ठेवत्यातच.
बघू, खिशात असलं तर काढ. आहेत ना?
टोटली मित्रांनो 1652 रुपये भरल्या त्याच्यात सगळे चिल्लर बिल्लर मिळून.
ओके.
आणि ह्यातल्या 200च्या आणि 500च्या दोन नोटा गायब झाल्या आता.
आपा.
हा.
हो, पोरग बी नावच घेते.
तर आता काय करावं लागेल? कसा गल्ला सासवायचा, काय करायचं?
लोखंडाचा गल्ला.
लोखंडाचा होय.
त्याला बी चमचा.
आता नक्की पैसे नेलं कुणी? आपाला फोन केला तर आपा नाही म्हणतात, पण आपा मला 0% विश्वास आहे यार.
आपण नेलं तर नाही म्हणतात.
नेलं तरी नाही म्हणतात.
नाहीच म्हणतात.
भांडून भांडून नाही म्हणतात.
एक दे तुला.
आम्हालाच भांडतात मी नाही नेलं म्हणून.
आणि पुन्हा शेवट लई दिवसांनी कबूल होतात. हा, नेलं म्हणून.
लय दिवसांनी मग सांगतात, 6 महिन्यांनी, 4 महिने म्हणतात, हा त्यावेळेस मी नेलतं,
दे आधी.
थांब
आम्हाला लागत होतं आणि तुम्ही मला देत नाही.
थांब थांब थांब.
काय करायचं आता?
तो खाली.
काय करायचं आता? काय राहिलं असतं ना नेलं पैसे तरी.
त्या दिवशी तर जाताना मलाच मागत होत.
थांब, एक गल्ला घे.
आपा आपा गंधा.
ते माझ्याकडे होतं ना, मलाच मागत होत.
हा, तुझ्या पैसे पैसे बघितले असते ना.
आजी, आपा गंधा
ज्या माणसापाशी पैसे बघत ना त्या माणसाचं कंडच पाडतात. ती जेव्हा पैसे घेतात तेव्हाच गप्प बसतात, तोवर गप्प बसत नाही. त्यामुळे आपल्याला पैसेच माहिती करायला नाही काय त्यामुळे.
आजी.
पैसे कुठे होते?
पैसे कुठे ठेवताय तिला म्हणलं.
मी माझ्याजवळ पैसेच नाही ठेवत मी आता.
खिशात ठेवती पैसे, काढ दे इकडे पैसे.
ऑफिस मध्ये कुठं रूम मध्ये ठेवता का?
अख्ख्या घरात कुठंच नाही.
मग समजा जर आपा म्हणतात की मी पैसे नाही नेलं, मग समजा आपाचा विषय सोडला तर मग दुसरा विषय पैसे नेलं कोणी?
कोणी नेलं?
दुसरं नेणार कोणच नाही, नेणारच नाही कोण.
घरात आपण एवढेच आहे.
सेकंड नंबरला कुणावरच नाव घेऊ शकत नाही.
अरे याला जाळले आणखी इतकं.
आणि चाकूनी गरम करून असं फाडलं या.
गरम करून खूप असला येतात
हा.
आणि
त्याच्यामध्ये त्याच्या पायात.
कृष्णा, तू वामाने तर नाही ना कार्यक्रम केला बाबा?
काय वन आहे.
हा.
आणि लई बाऱ्या म्हणले ती चल आपण दुकानात जाऊ. हे लई बाऱ्या गल्ला दाबला राधाला नवा मला हिनं.
अरे तुझ्या गल्ल्यात लय पैसेत कृष्ण, आमच्या गल्ल्यात पैसेच नाही. त्यांनी बी गल्ला केलं राधूने नोमाने.
नाही, पोरं कशाला करतील? काय केलं असतं तर लगेच खोटं बोलायला कळतं की नाही ना.
मुशी आणायची का ती झूट बोलायची?
काय?
कसली मशीन?
झूट बोलायची.
झूट, खरं खोटं बोलायचं होय.
हा, आपण असं करू की.
हा.
मग तुला बसवायचं का त्याच्यावर?
करंट बसत त्याच्यावर.
हॅलो.
द्या द्या.
करंट बसत.
ह्यापेक्षा
बरं यांनी गल्ल्याला नेलं तेवढं तरी नशीब.
आता ह्यापेक्षा आपण गल्ल्यापेक्षा गल्ला केलेला चांगला असतो. एका दिवशी गल्लाच गायब व्हायचा, गल्ल्यातलं पैसे नाही, गल्लाच गायब व्हायचा.
<laughs>
नाहीतर गल्ला गायब झाले.
होईन की सर.
काय करा.
त्यामुळे तुम्ही त्या लाडक्या बहिणीचे पैसे लई दिवस आणले नाही पोस्टात. मला जेव्हा लागेल तेव्हा आणायला येईल, तेव्हा आणायला नको.
हा, एखादा असा अकाउंट खोलतो की त्या अकाउंटला रोज रोज 500 रुपये टाकतो.
टाकायचं जायचं आणि रोज नाही टाकायचं. रोज नाही टाकायचं, आठवड्यात 1500 एकदम लई मोठं टाकायचं.
रोज 500 रुपये असं एखादा अकाउंट खोलतो मी, कृष्णाच्या नावाचं खोलतो.
आजी.
आ खोलू ना तुझ्या नावाचं,
कृष्णाची नाही, पिवडीच्या नावाचं खाऊ.
हा.
अयो
पिवडीच्या नावाचं खोलतो
ते लग्नाबद्दल पैसे होते.
अयो कृष्णा बघ.
मग मी पैसा घेणार.
लग्नापर्यंत. अयो पिऊ खुश झाले.
मग मी पैसा घेणार मग पापा.
त्याच्या लग्नाबद्दल पैसे होते लय
पापा, बाबा, तुझं अकाउंट खोललं तर मी मग ही पैसा घेणार मी.
लग्न करायचं होती उद्या.
बर, ठीक आहे बाबा. पिऊ, चल बाबा, आता तुझ्या नावाचं एखादं काहीतरी खोलून त्यात रोज 500 रुपये टाकेतो हा.
खातच खोल की तिच्या नावाचं मग.
खातच
हम्म.
अकाउंट खातं.
हाय कितीच आहे काय तर केलेलं.
तुझ्याकडे नाही ना? आहे ना, खिशात भरते बाबा ती.
ए ए, चल आता बस.
बाबा, ती खिशात भरते पैसे, मला मला मागते मागते सारखी.
बरं दे, कुठे नेते ती तरी?
बर, दे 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 दे.
दे.
चल, नवा गल्ला आणून त्यात टाकू, चला.
जावा गल्ला आणायला. हे जा गल्ला आणाय कृष्णा.
चला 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 चला, भांडणं करू नका.
पप्पान पैसे दे.
थांबा, देतो देतो देतो.
इकडं दे चिल्लर, ह्याच्यात टाक.
माझी चिल्लर आहे.
ह्याच्यात टाक कपाटात
भांडणं करू नका रे.
अरे ह्याच्यात टाका की.
गला गला आणलेला ना, कुणाला माहिती नाही, फक्त तुम्हाला दोघाला माहिती पाहिजे.
दोघालाच.
हा, असल्या लेकरांना माहिती नाही, घरातल्या माणसाला पण माहिती करायला तरच पैसे राहतात ना.
ए, तिला पैसे दे.
माझा पैसे राहत नाहीत असं.
ते दे इकडे. कसले चित्र रे.
आता माझ्यापाशी 5-6 हजार महिने होतं, तुम्हाला माहिती होतं का? तुम्हाला, तुला, तिला, कुणाला होतं? तुला माहिती होतं का माझ्यापाशी 5,000 आहे? माहिती होतं का? तिला माहित नाही, तुला माहित नाही. काल मी काढलं ती साखळ्या आणायच्या तेव्हा माहिती झालं, तेव्हा कुणाला माहिती नव्हतं. आणि केव्हापासून पैसे असेल तुम्ही?
आपा व्हिडिओ बघते तर त्या.
केव्हापासून पैसे असेल तुम्ही? पहिले जो लाडक्या बहिणीचे पैसे आणलं होतं का, तेव्हापासून पैसे असेल तुम्ही.
का आपल्या लग्नाच्या वाढदिवसाला काढलेलं तेवढं त्याच्यावर परत नाही
बस.
त्याच्या आधी आणलं होती की.
आणलेलं होय.
सीटा दवाखान्यात होते तिकडच्या घरी.
ए ए, वाला वाला, बस करा, बस करा, चला.
तिकडच्या घरी नव्हतं, ह्याला 1000 दिलं, सोमाला 1000 दिलेलं.
ए, नका नका हे करू.
संपलं माझ्याकडलं.